मार्गदर्शन माझ्याही अगोदर झालेलं आहे आणि याच्यानंतर सन्मान्य साहेब करणार आहे. मी इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांना सांगेन की कणकवलीमध्ये ज्या 2018ला कणकवली नगरपंचायतची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये स्वाभिमान पक्ष म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आपण विविध विरुद्ध लढलो आणि आज 2024 ला निवडणुकीच्या सामोरे जात असताना आज भारतीय जनता पक्ष म्हणून जेव्हा आपण ह्या निवडणुकीच्या सामोरे जातोय तेव्हा शहरामध्ये आपली ताकद अजून 2 पटीने वाढलेली आहे, असा चित्र आज या निमित्ताने तयार झालेलं आहे. जवळपास 12,000ची लोकसंख्या असलेला आपला कणकवली शहर 9,500 पर्यंत मतदान झालं 2018ला आणि 4,750 पर्यंत आपल्याला मतदान मिळून नगराध्यक्ष आणि 11 नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे नगर असं मिळून आपल्याला 75 ते 70% मतदान आपल्याला या शहरामध्ये आपण सगळेजण मिळवू शकतो. आता ह्या निवडणुकीकडे पाहत असताना गेली अडीच वर्ष 2019 ते महायुतीचं सरकार येईपर्यंत जेव्हा ह्या इकडच्या असलेल्या खासदारांचं सरकार होतं, विनायक राऊतांचं सरकार होतं, तेव्हा इकडे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे नगरसेवक सहकारी सांगू शकतात की उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीच्या सरकारने कणकवली नगरपंचायत वर विकासाच्या दृष्टिकोनातून किती अन्याय केला याचं उत्तर खरं म्हटलं तर खासदार विनायक राऊतांनी आम्हाला ह्या निमित्ताने दिलं पाहिजे. आम्ही असंख्य वेळी जेव्हा निधीची मागणी त्या सरकारकडे करायचो, मग नगर विकास असो, जिल्हा नियोजन असो, अन्य सगळ्या नगरपंचायत जेव्हा जे त्यांच्या विचाराच्या होत्या त्यांनी कुठलाही प्रस्ताव आला तर लगेच त्या लोकांना त्यांच्या समोर ते परवानगी द्यायचे. पण कणकवली नगरपंचायतनी एवढी एवढी निधी मागितली आहे, त्याचा अनुभव आमचे समीर नलावडे आणि बंडू हरणे देऊ शकतात. आम्ही जेव्हा जेव्हा निधी मागायचो, आम्ही जेव्हा जेव्हा कुठलाही प्रस्ताव तिथे पाठवायचो तेव्हा एकही प्रस्ताव त्या लोकांनी त्या उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये आमचा मान्य केला नाही. ह्याचं उत्तर खरं म्हणलं तर विनायक राऊतांनी कणकवलीच्या जनतेला द्यायला पाहिजे.
आज तुम्ही मतं मागण्यासाठी जेव्हा कणकवली शहरामध्ये विनायक राऊत येतील तेव्हा आपण जनतेमध्ये जाऊन त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की बाबा तुमचं सरकार असताना, तुमच्या घरातला मुख्यमंत्री असताना तेव्हा तुम्ही विकासाच्या वर राजकारण का केलं? हा प्रश्न तुम्ही मुद्दामून त्या लोकांना विचारायला लावायला पाहिजे. आम्ही अभिमानाने सांगू शकतो, 2.5 वर्षापासून ज्यापासून आमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तिथे बसले, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस बसले आणि नंतर अजित पवारजी तिथे उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आमचे रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा त्या खुर्चीवर बसले तेव्हा आमच्या या कणकवली नगरपंचायतच्या वतीने जे जे आम्ही मागितलं, म्हणजे उदाहरण आम्ही 5 मागितले तर 25 देण्याचं काम आमच्या या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून आमचा अधिकार आहे की आज आता आम्ही जनतेसमोर जाऊ सन्मान्य या महायुतीच्या उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांसाठी हक्काने या जनतेकडे मतदान मागण्याचा आमचा अधिकार आहे. कारण का जनतेसाठी काम करून, विकास करून आज आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्मान्य राणे साहेबांना ग्रंथ विनंती केली कारण कणकवली शहरामध्ये आपल्याला जास्त लक्ष देण्याची गरज नाही. आपण प्रचाराच्या निमित्ताने आपल्या इथे जास्त येऊ नका, जास्त येऊ नका. इकडली जनता ही आपल्यावर प्रेम करणारी आहे, विश्वास दाखवणारी आहे. कणकवली आणि राणे साहेब असं समीकरण वर्षानुवर्ष राहिलेलं आहे. जगाच्या पाठीवर कोणीही कणकवली नावाचा उल्लेख केला तर लगेच लोकांचं उत्तर येतं, हा कणकवली म्हणजे सन्मान्य राणे साहेबांची कणकवली, असं समीकरण सगळीकडे तयार झालेलं आहे. म्हणून आपण कार्यकर्ते म्हणून विश्वास निर्माण केला पाहिजे, दिला पाहिजे. ते साहेब आपल्या या 2018ला जो 9500 मतदान आमच्या कणकवलीमध्ये झालं त्याच्यामधून किमान 7,500 मतदान हे आम्ही लोकसभेमध्ये आपल्याला मिळवून देऊ, एवढा विश्वास या निमित्ताने तुम्ही व्यक्त केला पाहिजे किंवा दिला पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला आता पुढे 7 मे पर्यंत करायचं आहे. कामाचा पडाव वाचायला गेलं ना तर हे उबाठावाले इथे आपल्या नजरेसमोर पण उभं राहू शकत नाही. खरं म्हटलं तर वॉर्डा वॉर्डामध्ये, घराघरामध्ये ह्या लोकांचा विरोध झाला पाहिजे की तुम्ही आमचे चेहरे पण इथे दाखवू नका, सगळे बरबटलेले चेहरे आहेत.
जे जे आमच्या विरुद्ध लढतात, जे जे आमच्या विरुद्ध बोंबलताय, रोज पत्रकार परिषद काय घेतात, भारतीय जनता पक्षावर टीका करतात, त्याला विचारायला पाहिजे, बाबा तुझ्या पाठीवर नेमकं काय लिहिलंय ते तरी सांग. लोकांनी काय तुम्हाला मतदान केलं नाही? पडला पण मतदान केलं ना. मग नेमकं ह्या जनतेसाठी तुम्ही काय केलं? 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, तुमचा मुख्यमंत्री होता, काय केलं? साधा आमच्या शिवाजी चौकाच्या रस्त्यामध्ये छत्रपती शिवरायांची मूर्ती तिच्यामध्ये उभी होती, आपल्याला सगळ्यांना ती घटना माहिती आहे. आम्ही वारंवार मागणी करत होतो की अशा रस्त्यामध्ये महाराजांची पुतळा उभा करून घेऊ नका, कुठेही अपघात झाला तर आपण राज्य संघटनेचे आमचे प्रतिनिधी बोलायचे, तेव्हा त्या लोकांना वाटायचं आम्ही राजकारण करतो. आपले स्वतःच्या व्यावसायिक मित्रांना वाचवण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या नावाने राजकारण, घाणेरडं राजकारण ह्याच कणकवली शहरामध्ये केलं. मग जेव्हा आमचं महायुतीचं सरकार आलं, मग काय आम्ही एक पण रात्र थांबलो नाही. रात्री झोपत असताना शिवरायांचा पुतळा तिथे उभा होता आणि आमचे विरोधक सकाळी उठण्याच्या अगोदर आमच्या शिवरायांना मानाने आम्ही तिथे बसवलं. अशा पद्धतीतले शिवरायांचे मावळे आमच्या गावात. आज काय नाही केलं आपल्या कणकवलीच्या एकंदरीत सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी सांगा मला. 5 वर्षा अगोदरची आपली कणकवली आणि आताच्या कणकवलीमध्ये किती फरक आहे? रस्त्यांच्या जाळं जे आपल्या कणकवली नगरपंचायतची सत्ता असताना आपण जे इथे तयार केलं, आपल्या शहरामध्ये ट्रॅफिकचं नियोजन योग्य पद्धतीने झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कुठून कुठून कसे कसे रस्ते आमच्या बंडू हरणेजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी कुठे कुठे पेन्सिल फिरवले आणि कुठून कुठून रस्ते काढले. आता आम्हाला लोकांना परत परत गाड्या फिरवायला लागतील अशी परिस्थिती कणकवलीमध्ये. येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या कणकवलीमध्ये ट्रॅफिकची समस्या राहणार नाही, ह्याचं सगळं श्रेय आमच्या बंडू हरणेजींना दिलं पाहिजे हे मी आवर्जून तुम्हाला. पण बांधवांनो, असंख्य मुद्दा आहे सांगण्यासारखे आहे, दाखवण्यासारखे आहे, ते आपण मतदारांसमोर सांगितलं पाहिजे, मतदारांना जाणीव करून दिली पाहिजे. हे जे कोण आपल्या उबाठाच्या नावाने, विरोधी पक्षाच्या नावाने आपल्या समोर जेव्हा येतील तेव्हा जनतेला सांगितलं पाहिजे की तुम्ही यांना विचारा की जेव्हा शहरामध्ये विकास होत होता, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकताय, दर्जेदार शिक्षण घेताय, त्याही गोष्टीला विरोध तेव्हा आपल्या विरोधकांनी केला, त्याही बाबतीमध्ये प्रश्न टाकले, त्याही बाबतीमध्ये पत्रव्यवहार केले आणि कसं ती शाळा होऊ नये यासाठी प्रयत्न केला.
कुठलाही प्रश्न असला तर पहिला विरोध करायचा, घाणेरडं राजकारण करायचं आणि मग गप्प बसायचं. हा एकतर्फी कार्यक्रम. म्हणून ह्या निमित्ताने बांधवांनो आपण लोकांसमोर जात असताना आपली भूमिका स्पष्ट असली पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टीची माहिती असली पाहिजे, लोकांना जाणीव करून दिली पाहिजे की या आमच्या विनायक राऊत नावाच्या या प्राणीला तुम्ही शहरामध्ये उभं करू नका. उद्या जेव्हा कुठलाही विकासाचा प्रकल्प कणकवलीमध्ये यायला किंवा आणायला आम्ही पाहू तेव्हा हे लगेच विरोध करण्यासाठी हे खासदार सदैव तयार असतात. मी तेव्हाही माझ्या देवगड सभेमध्ये सांगितले, ह्या खासदारांनी गेली 10 वर्ष विरोध म्हणजे समर्थनातले त्याचे पत्र किती किती आहेत लेटर हेडवर आणि विरोध करण्यासाठी त्याचे किती पत्र आहे त्याची कधीतरी यादी जनतेसमोर मी वाचून दाखवणार आहे. या 7 मे माझ्याकडे सगळ्या पत्रांची कॉपी आहे. कुठल्या रस्त्याला कसा विरोध केला गेला, कुठल्या प्रकल्पाला कसा विरोध केला गेला, ते आणि त्यांचे कार्यकर्ते नुसतं फक्त प्रकल्पांना विरोध करायचा हे एकतर्फी कार्यक्रम यांचा. आता त्यांच्या अवतीभोवती फिरणारे जे नेते मंडळी आहेत खासदारांच्या, ते मला त्यांचे किती आहेत हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. कधी उडी मारतात त्याच्यावर जोर लागलेला आणि कोण जास्त लवकर उडी मारते याची स्पर्धा लागलेली. कोण आमच्या चव्हाण साहेबांना जाऊन भेटतं, कोण आम्हा लोकांना संदेश पाठवतं की कधीतरी घ्या, राणे साहेबांनी कधी ना मला आशीर्वाद दिला नाही तर मला नशिबामध्ये कधीच लाड किंवा मिळाला नसतं, असा संदेश वारंवार आमच्याकडे पाठवला जातोय. पत्रकार परिषद घ्यायच्या आणि राणे साहेबांना आणि भारतीय जनता पक्षाला विरोध करायचा आणि मग हळूच आमच्या रवी चव्हाण साहेबांना डोंबिवलीमध्ये जाऊन भेटायचं आणि साहेब माझ्या प्रकल्पाला परवानगी मिळवून द्या असेही बोलणारे काही नेते मंडळी आणि त्यांच्या अवतीभोवती फिरणारे आहेत. जास्त बडबड करायला लागले ना, जास्त बडबड केली आमच्या साहेबांवर कोणावर टीका केली तो फोटो सकट, व्हिडिओ सकट, तारखा सकट सगळं जाहीर करणार, जेणेकरून खासदार विनायक राऊताला पण कळेल तुझ्या बरोबर जे फिरणारे जे लोक आहेत, तुला निष्ठा दाखवणारे जे लोक आहेत, उद्धव ठाकरेंवर जी निष्ठा दाखवणारे जे लोक आहेत ते किती वेळ तुझ्या बरोबर राहतील हे तुम्ही ठरवणार नाही, हे आता आम्हाला ठरवायचं आहे. अशी परिस्थिती तुम्हा लोकांची आहे. आम्ही लोकांनी थोडी नाडी खेचली तर हा आणि ह्याची मुलं एवढीच राहतील उबाठामध्ये, अशी परिस्थिती आहे लोकांची आहे. म्हणून शहरामध्ये मी ह्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना सांगतो, समीरना सांगेन, आपल्या सगळ्या प्रमुखांना मध्ये सगळ्यांना सांगेन, कणकवली शहर आणि कणकवली तालुका हा सन्मान्य राणे साहेबांना आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे, लक्षात ठेवा. आणि आपण बालेकिल्ला जेव्हा म्हणतो तेव्हा इकडची 90% मतदान आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मिळायलाच पाहिजे, अशा भूमिकेचे आपण सगळेजण असलो पाहिजे. आपण अधिकारवाणी लोकांसमोर जातोय, प्रत्येक वॉर्डावार्डामध्ये जाऊन जनतेसमोर सांगितलं पाहिजे. सगळे माजी नगरसेवक बसले, लोकप्रतिनिधी समोर बसले, तुमच्या कारकिर्दीमध्ये मिळालेली निधी, प्रत्येक वॉर्डामध्ये झालेली कामं, घराघरापर्यंत आपले निधी कशी पोहोचली आहे या गोष्टीची आठवण आपण सगळ्या जणांनी करून द्यायची आहे. लोकांना जाणीव करून द्यायची आहे की या शहराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होईल, बाकी कोणाचीही क्षमता राहिलेली नाही. आज आपल्याला आपल्या हक्काचा खासदार, आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी दिल्लीला का हवाय? का आपल्याला तिथे वजन पाहिजे? आता आपल्याला इथे आपल्या पोस्ट ऑफिसच्या इथून रस्ता काढायचा आहे, आपल्याला माहिती आहे. आता ह्या विनायक राऊताला तुम्ही विचारावं, बाबा मला पोस्ट ऑफिस मधून आपल्याला दिल्लीमधून ते पोस्ट ऑफिसच्या आपल्याला ऑफिस नको म्हणून आम्हाला एनओसी पाहिजे, जर तुम्ही मिळून द्याल का? आणि मग त्याचा चेहरा बघा, तो कसा 12 वाजता त्याच्या चेहऱ्यावर. कुठल्या मंत्र्याकडे तो जाऊ शकतो केंद्रामध्ये, कुठल्या मंत्र्याकडे जाऊन विनंती करू शकतो, तो विषय त्याला कळणार आहे तरी का? पण जेव्हा आम्हाला या रस्त्यासाठी ज्याच्यामुळे आमची ट्रॅफिकची समस्या सुटू शकते, जनतेची अजून सुविधा मिळू शकते, तेव्हा आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही दिल्लीकडे गेलो, आमच्या हक्काच्या माणसाकडे गेलो आणि त्यांनी जेव्हा मंत्र्याचे 4 फोन केले तेव्हा आपल्याला इथे एनओसी मिळण्याचा मार्ग सुखद झाला. अशी ताकद आपल्या दिल्लीला असणारा लोकप्रतिनिधी पाहिजे, असा माणूस आपल्याला तिथे बसलेला पाहिजे. उगाच शेवड्यासारखा रडणारा ह्या विनायक राऊत सारखा माणूस नको आपल्याला. तोच प्रश्न मांडतोय, तोच रडत बसतोय, तोच स्वतः एवढा रडला तर आमचे प्रश्न कोण सोडवणार? प्रत्येक 14 असो, 19 असो, 24 असो, प्रत्येक वेळा काय ना काहीतरी रडण्याचा कार्यक्रम असतो. 14 एकटा बरोबरच असतो, काही होत नाही त्या बाबतीमध्ये. पुढे काहीच नाही. फक्त निवडणुकीमध्ये 10 वर्ष मी निष्क्रिय राहिलोय, 10 वर्ष मी या जनतेसाठी काय करू शकलो? ओ सावंत साहेब जरा पुढे या, तुम्ही प्रदेशवरच्या. 10 वर्ष मी जनतेसाठी काय करू शकलो नाही ते सांगू शकत नाही. माझी पाठी कोरी आहे, मी निधी आणू शकलो नाही, जनतेवर अन्याय एवढा केलाय. म्हणून करायचं काय, दुसरे कुठले ना कुठले तरी मुद्दे काढायचे आणि कुठेतरी दुसरी निवडणूक भरकटायला प्रयत्न करायचा.
जो काही विषय आहे ना, आपले साहेब मध्ये पत्रकार परिषद घेऊन सिडकोचा विषय सगळं स्पष्ट करतील, त्याची चिंता करू नका. अभ्यासू आणि अनुभवी व्यक्ती कशा मुद्दे क्लिअर करतात ते आपल्याला येणाऱ्या काही दिवसात कळेल. पण आपल्याला कार्यकर्ता म्हणून बांधवांनो, हे मुद्दाम आपल्याला वारंवार सांगतो, 7 मे पर्यंत आपला, 5 मे पर्यंत आपला प्रचार आहे. त्याच्यामध्ये ह्यांच्या काही लोकांच्या सभा पण याच्यामध्ये होतील. मी ऐकलं तर उद्धव ठाकरेंची सभा इथे कुठेतरी होणार आहे. आता आम्ही ती ग्राउंड दिलं तर मी ऐकले सगळे ग्राउंड बुक झाले, बरोबर ना सगळे? हा, म्हणजे काय तो आता गेला बाहेर, इथून घाट गेले इथून बाहेर. पण इथे कुठल्याही पद्धतीने आपलं वातावरण खराब होता कामा नये याची काळजी आपल्या लोकांना घ्यायची. निवडणूक आपणच जिंकणार, कणकवलीमध्ये लीड आपणच घेणार, पण त्यांना माहिती आहे आमची लीड तोडू शकत नाही, आम्हाला मैदानात हरू शकत नाही, म्हणून करायचं काय, वातावरण खराब करायचं, कुठल्या ना कुठल्या कार्यकर्त्याची गळ काढायची. आमच्या विरोधकांना आमच्यापेक्षा आमच्या समीरचा स्वभाव चांगल्या पद्धतीने माहिती, म्हणून आपण एकदम डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून आपल्याला 5 मे पर्यंत, 7 मे पर्यंत ते काम करायचं. कारण का ह्याच भागातून सन्मान्य आपल्या महायुतीच्या आणि सन्मान्य राणे साहेबांना जास्त जास्त लीड आपल्याला द्यायची आहे. आपल्या ह्या कणकवली मतदारसंघामध्ये मला इथे 75 ते 80% लीड ही आमच्या ह्या मतदारसंघातून राणे साहेबांना आणि महायुतीला मिळायलाच पाहिजे. त्या पद्धतीचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला दिवस रात्र मेहनत करायची. दर दिवशी आपण जास्तीत जास्त आपल्या वॉर्डच्या मतदारांना भेटा, घराघरात जाऊन आपल्या आता फेऱ्या सुरू झाल्या पाहिजे. इथे यादीचं वाचन झालं आहे, 1+30च्या याद्या तयार आहेत. आपल्याकडे प्रत्येकाकडे आपल्या पन्ना प्रमुख म्हणून आपल्याकडे 30 मतदारांची यादी आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला प्रत्येकाला फक्त 30 लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि 7 मेला त्यांच्याकडून मतदान करून घ्यायचं आहे. फक्त 30 लोक. इथे 10,000 3-3 हजार लोक सांभाळलेले सगळे चेहरे मला दिसत आहेत. 30 मतदार आपल्यासाठी जास्त नाही ना देसाई, कधी होऊ शकतो. म्हणून या सगळ्या गोष्टी फार बारकाईने आपल्याला काम करून प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून आपल्याला ह्या कणकवलीची जास्तीत जास्त लीड आपल्याला शहरात करून द्यायची आहे. आपल्याला आपल्या वरिष्ठ नेते मंडळींना आपल्याला विश्वास द्यायचा आहे की आपला हा कणकवली शहर आपण आज आला, आता फक्त विजय मेळाव्याच्या निमित्ताने 7 मे 4 जूनला आपल्याला इथून रॅली काढत असताना आपला खासदार इथून जाताना पाहायचं आहे. एवढं निर्धार करून तुम्ही सगळेजण काम करावं एवढीच विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो. आणि परत एकदा सन्मान्य राणे साहेबांना इथे आल्याबद्दल आणि यानंतर ते आपल्याला मार्गदर्शन करून आपल्यामध्ये 10 हत्तीचं बळ ते निर्माण करून आपल्याला मैदानात पाठवणार आहे, यासाठी मनापासून त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. या ठिकाणी आपण विश्वास व्यक्त केल्याबद्दल मी पुन्हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे सांगतोय की या कणकवली शहरातून प्रत्येक जण हा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक माजी लोकप्रतिनिधी एक व्यक्ती इलेक्शन होईपर्यंत कमीत कमी 20 घरं कव्हर करतील आणि प्रत्येक घरात बसून जाऊन ते कन्व्हिन्स लोकांना करतील की केंद्राच्या ज्या योजना आहेत, ज्या PMI योजना असतील, फुकट धान्याचा विषय असेल, आयुष्यमान कार्ड जे असेल, ज्या मोदींच्या जेवढ्या योजना आहेत.